आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. शिरोळ डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने कोलकाता येथे झालेल्या घटनेचा जाहीर निषेध. अत्यावश्यक सेवा वगळता इतर सर्व सेवा पूर्ण दिवस बंद. कोलकाता येथील आरजीकार मेडिकल कॉलेजमध्ये घडलेल्या घृणास्पद घटनेचा शिरोळ डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने जाहीर निषेध व तीव्र स्वरूपाचे निषेध नोंदवण्यात आला आहे. यावेळी शिरोळ पोलीस ठाण्याला निवेदन देण्यात आले आहे. या प्रकरणातील दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे. सविस्तर माहिती अशी की कोलकाता येथील आरजीकार मेडिकल कॉलेजमध्ये वैद्यकीय विद्यार्थिनीवर क्रूरपणे बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली आहे. या घृणास्पद व माणुसकीला काळिंबा फासणारी घटना घडल्याने वैद्यकीय क्षेत्रालाच हादरवून सोडले आहे. या घटनेने संपूर्ण देश हादरला आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये विद्यार्थी समाजसेवेसाठी आपले जीवन समर्पित करतात. अशा घटना केवळ वैयक्तिक हक्काचे उल्लंघन नसून मानवी जीवनाचा सन्मान राखण्यासाठी झटणाऱ्या संपूर्ण वैद्यकीय समुदायावर हल्ला आहे, अशी प्रतिक्रिया शिरोळ डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच आज रोजी अत्यावश्यक सेवा वगळता इतर सेवा पूर्ण दिवस बंद ठेवण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. तसेच या प्रकरणातील दोषींवर लवकरात लवकर कडक कारवाई करण्यात यावी असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी उपस्थित शिरोळ डॉक्टर्स असोसिएशनचे सर्व डॉक्टर्स उपस्थित होते.
दिवस रोजी कोलकाता येथे डॉक्टर बहिणीवर अमानुष अत्याचार आणि त्यांचा निर्घृणपणे खून केला गेला. त्याच्या घटनेमध्ये, त्या गुन्ह्यामध्ये सामील असलेल्या सर्व आरोपींना अटक व्हावी व त्यांना त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी आणि त्या त्या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी त्यांना कठोर शिक्षा व्हावी यासाठी सर्वजण I M एने पुकारलेल्या देशव्यापी वैद्यकीय सेवा बंद या आव्हानाला आम्ही सर्व शिरोळमधल्या डॉक्टरांनी प्रतिसाद देण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सुद्धा सर्व शिरोळमधील डॉक्टरांनी आज वैद्यकीय सेवा इमर्जन्सी सोडून जी नेहमीची वैद्यकीय सेवा असते ती बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यासाठी आज इथे आम्ही जमलो आहोत. तसेच समाजामधील सर्व नागरिकांना, आपल्या शिरोळमधील सुद्धा सर्व नागरिकांना ह्या घटनेची थोडीशी सुद्धा कल्पना नाहीये की काय घडलेलं आहे.
आणि कुठल्याही प्रकारच्या न्यूज चॅनलवर ही न्यूज प्रसिद्ध झालेली नाही आहे किंवा त्याचा पाठपुरावा सुद्धा केला गेलेला नाही आहे. त्यामुळे ब- बऱ्याच घटकांना ह्या गोष्टीची माहिती नाही आहे. आज आम्ही सर्वजण आमचा अ, आमची ओपीडी दवाखाना बंद ठेवून त्यांनाही कळावं सर्वांना की का आम्ही आज हे बंद ठेवले, म्हणून आम्ही सर्वांनी निषेधाचा फलक लावून आज आमचा अ, आज आमची सेवा बंद केलेली आहे. आणि सगळ्यांना ह्याबद्दल जागरूकता निर्माण व्हावी. महिला असो असू दे, महिला कुठल्याही क्षेत्रातली असू दे, वैद्यकीय असू दे किंवा अ, बाहेर काम करणारी असली, कुठल्याही क्षेत्रात काम करणारी महिला असू दे, त्यांचा सुरक्षेचा प्रश्न आज खूप ऐरणीवर आहे आणि त्यांची सुरक्षा ही महत्वाची आहे. ही समाजाला सुद्धा ह्याबद्दल अ, जाणीव व्हावी ह्यासाठी आणि त- यासाठी आम्ही सर्वजण निषेध व्यक्त करण्यासाठी इथे जमलो आहोत. अ, दखल शासनाने या गोष्टीची दखल घ्यावी व आरोपींना कठोर शिक्षा कर- करण्या करण्यात यावी यासाठी विनंती आहे. धन्यवाद.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.